नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताईंबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बातमी ही समोर येत आहे. नेमकी बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण रिपोर्ट जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविकांच्या ग्रॅज्युटी प्रकरणात कोर्टाने पिळले सरकारचे कान, राज्य शासनाला दिले हे आदेश. नेमकी काय आदेश आहे ते सर्व आपण पाहणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर गुजरात सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ग्रॅज्युटी लागू केली. याच धर्तीवर महाराष्ट्रातील सेविकांना सुद्धा हा लाभ मिळावा यासाठी निर्णय घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले. अंगणवाडी सेविकांना याबाबत चार आठवड्यांमध्ये राज्य सरकार राज्य शासनाला निवेदन देण्याचे आदेश देण्यात आले असून त्यावर कुठल्याही परिस्थितीत सहा महिन्यात निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला न्यायालयाने दिले आहे. विदर्भातील मंदा केशट्टीवार यांच्यासह दोनशे चार निवृत्त अंगणवाडी सेविकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करीत ग्रॅज्युटीचा लाभ देण्याचे आदेश द्यावे अशी विनंती केली. या प्रकरणावर न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्या समक्ष सुनावणी झाली. याचिकेनुसार केंद्र शासनाच्या योजनेनुसार एकोणावीसशे पंच्याहत्तर पासून अंगणवाडी सेविकांचे काम राज्यभर सुरू झाले. विशेषतः ग्रामीण भागातील महिला व बालविकासाच्या दृष्टीने या सेविका काम करीत आहेत. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाअंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या विविध योजना राबविण्यासाठी महत्त्वाची भूमिका या सेविका बजावतात. एकात्मिक बाल विकास अंगणवाडी केंद्राचा खर्च राज्य शासन केंद्र शासन वाटून घेते, परंतु या सेविका व मदतनीसांना निवृत्त वेतन मिळत नाही. निवृत्तीनंतर सेविकांना एक लाख रुपये तर मदतनीसांना पंच्याहत्तर हजार रुपये अशी रक्कम त्यांना दिली जाते. मात्र मात्र निवृत्तीनंतर या तटपुंज्या रक्कममध्ये त्यांना जगणे अवघड होते. ग्रॅज्युटी कायदा एकोणीसशे बहात्तरनुसार पाच वर्षे सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर ग्रॅज्युटीचा लाभ देण्यात येतो. त्यानुसार आम्ही या लाभासाठी पात्र आहोत असे याचिकेमध्ये नमूद केले आहे. हा लाभ मिळावा म्हणून अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून एकात्मिक बाल विकास विभागाच्या प्रकल्प संचालक यांना निवेदन सुद्धा देण्यात आले होते. पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने देशभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस या ग्रॅज्युटीसाठी पात्र असल्याचा निर्णयही दिला आहे. परंतु याच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाने कुठलाही निर्णय घेतला नसल्याने सेविकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने निवेदन मिळाल्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये सहा महिन्यांमध्ये निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला दिले आहे. याचिकाकर्त्यातर्फे ॲडव्होकेट राहुल शिरळकर यांनी बाजू मांडली.
म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात असलेले असेल की राज्य शासनाला उच्च न्यायालयाने हे आदेश दिले आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये सहा महिन्यांमध्ये निर्णय हा तुम्हाला ग्रॅज्युएटीबद्दलचा हा घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या जी आर जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.